पहिली शाळा, पावन झाला भिडेवाडा, पावन झाला भिडेवाडा. सावित्री माईने स्त्री जातीला शिकवला पहिला धडा. सावित्री माईने स्त्री जातीला शिकवला पहिला धडा. पुनर्विवाह विधवांचे केले, अनाथांना जीवदान दिले. पुनर्विवाह विधवांचे केले, अनाथांना जीवदान दिले. सती प्रथा अस्पृश्यता मिटवली, सती प्रथा अस्पृश्यता मिटवली. डोळ्यांच्या ओलावल्या कडा, ओलावल्या कडा.
वा, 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 वा.
सावित्री माईने स्त्री जातीला शिकवला पहिला धडा. सावित्री माईने स्त्री जातीला शिकवला पहिला धडा. अज्ञानाच्या बेड्या तोडल्या, रूढी परंपरा त्यांनी मोडल्या. अज्ञानाच्या बेड्या तोडल्या, रूढी परंपरा त्यांनी मोडल्या. प्रबोधन करून समाजाचे, प्रबोधन करून समाजाचे, दिला जाती व्यवस्थेला तडा, दिला जाती व्यवस्थेला तडा. सावित्री माईने स्त्री जातीला शिकवला पहिला धडा. सावित्री माईने स्त्री जातीला शिकवला पहिला धडा. आणि शेवट असा आहे की साऊ ज्योत आहे क्रांतीची, तीच मशाल ज्योतिबाची. साऊ ज्योत आहे क्रांतीची, तीच मशाल ज्योतिबाची. वार झेलले शेणा मातीचे, वार झेलले शेणा मातीचे, केला समाजाशी लढा, केला समाजाशी लढा. सावित्री माईने स्त्री जातीला शिकवला पहिला धडा. सावित्री माईने स्त्री जातीला शिकवला पहिला धडा.
वा, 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 वा.